ही समिंदराची लाट, देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात.
इंडियाची टीम बनले आणि इथे मस्त गणपती बाप्पा तसंच केले बघा.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
so hey guys, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त असणार. तर आज आहे आपल्या लाडक्या बाप्पाचे विसर्जन, म्हणजेच दहावा दिवस आहे आज. दहाव्या दिवसाचे विसर्जन, मोठमोठे बाप्पा येणार आहेत. तर आताच आमचं जे जेवण वगैरे झाला आणि आता म्हणजे आम्ही लेट जेवलो साडे अकरा वाजता आणि आता आम्ही बारा वाजता इथून निघणार आहोत. आपल्या तुमच्या थोडीशी व्हिडिओ शूट करते, कारण की इथून आहेत ना, इथूनच म्हणजे आमच्या रोडलाच मोठमोठे बाप्पा विसर्जन जातात दरवर्षी म्हणून. या वर्षी पण, गेल्या वर्षी आपला हाय शूट थोडा केलेला मी. तर आता पण जाते, थोडं शूट करते व्हिडिओज, कारण की मोठमोठे बाप्पा आपल्याला याच दिवशी बघायला भेटतात, दहाव्या दिवसाचे विसर्जन असतं तेव्हाच. तर हंशी उद्या स्कूल पण आहे, तर आम्ही थोडीफार व्हिडिओ शूट करू लांबून, जेवढे मोठे गणपती असतील. जर जवळ जायला भेटलं तर थोडीफार शूट करेनच मी. तर चला आता आपण जाऊया बघायला आपल्या बाप्पाचे विसर्जन, लाडक्या बाप्पाचे विसर्जन दहाव्या दिवसाचे. चला आता बघा आम्ही कुठे निघालो तर रात्रीचे वाजलेले आहेत साडेबारा. आज रात्री वाजता मस्त जेवलो, रात्री लेट जेवलो उशिरा, आणि आता आम्ही निघालो आहोत बाप्पा बघण्यासाठी. खूप सारे बाप्पा आलेत विसर्जनासाठी. इकडे बघा पुढे. आम्हाला लेट झालंय पण आम्ही असंच निघालो बघायला ना, फिरत फिरत बघतोय किती आले बाप्पा. खूप सारे गेले, विसर्जन झाले पण. चला बघू आपण. असे मोठमोठे गणपती आहेत ना इथे विसर्जन येतात आपल्या. हा बघा ना समोर आले. हा समोरून येते अजून. रात्री साडेबारा वाजलेत आणि विसर्जन चालू आहेत बघा अजून. इकडे बघा किती मोठा बाप्पा आले समोर.
रामाचीच आहे ना? किती जाऊ लागेल ना. रात्री साडेबारा वाजलेत आणि बाप्पाला विसर्जन चालू आहे. चालू आहेत आणि आता मोठावाला गणपती आले मस्त. इकडे ये. बाप्पा निघालेत रात्री साडेबारा वाजता बघा. आणि पब्लिक बघा. हा दुसरा गणपती बाप्पा आहे मोठावाला मस्त. आणि इकडे बघा राम म्हणले कसं छोटा मुलगा, लहान मुलगा. जय श्रीराम. रामचा सांगायला लागेल. छोटा गणपती वाटते ना जवळ. हा इकडे नाही मस्त. पुढे दाखवा. इथे बाप्पा बघा कसा हा छोटा मस्त ना. आणि बघ क्रिकेटर ये ना. <laughs> इंडियाची टीम बनले आणि इथे मस्त गणपती बाप्पा तसंच केले बघा. असे एक एक मोठमोठे गणपती चालले आहेत पुढे पुढे. आणि अजून एक मोठावाला आले दुसरा गणपती बाप्पा. चला हा ते ना फिरवलं तो. हे बघा कसे लागोपाठ आले एका मागे एक मोठमोठे गणपती ना. इकडे बघा आम्ही रात्री आलो आणि अजून पण लागोपाठ एका मागे एक मोठमोठे गणपती चाललेत बघा. इकडे बघा, <laughs> हे बघा खालूच असे बाप्पा. हा हा, आता किती किती वाजलेत बघा, साडेबारा वाजून गेले. साडेबारा वाजून. हे बघा पब्लिक बघा कशी लाल बाग चिंतामणी. इकडे बघा हा किती मोठा वाला आला बघा गणपती बाप्पा. घनसोलीच आहे हा बघा, घनसोलीच आहे गणपती बाप्पा चिंतामणी. बघा असे बाप्पा येत राहतील आता. वा असं गेले. हा बघा अशा मावशीच्या इथे होता गणपती हा. बघा किती आल्यात बाप्पा ना. बालगोपाल एका मागे एक चालू झाला गणपती आता एवढे. बालगणेश मित्रमंडळ कृपालू. अशी लाईन लागले, सर्व मोठमोठे गणपती आल्यात आणि आता अजून पुढे पण आहेत बघा. हे बघा पुढे आल्या गणपती. बघा तुम्हाला एक एक मोठमोठे गणपती दाखवते. अजून पुढे एक एकदम सर्वात मोठा गणपती आले. हा बघा किती मोठा आहे. आपल्याला आज बाप्पा लांबूनच बघायला भेटतील मोठमोठे. बघा तुम्हाला जवळून दाखवते आता, चला. हा लांब आहोत आम्ही, तुम्हाला जवळ दाखवते.
इकडे बघा, इथे आहे ना आरती चालू आहे आणि इथे असं बाप्पा दुसरा एक आला बघा, विघ्नहर्ता. पप्पा मी आता वाला जो गणपती दाखवला हा मोठावाला, तर आता जर आम्ही ना पुढे चाललो आहोत. हा इथून बंद केले बँड होते. चला बघूया पुढे आता, अजून खूप सारे बाप्पा येतात बघा. आणि पब्लिक बघा किती आले आता. हा समोरून पण आले मोठा ना मोरया. अजून पाठीमागे लाईन आहे किती. हा हा बघा, हा पण आला बाप्पा. <laughs> चला आहे ना पुढे पुढे चाललो बघायला, कारण की गणपती खूप आहेत अजून, खूप मोठमोठे गणपती येत आहेत. पब्लिक पण तेवढीच आहे बघा, जसे गणपती बाप्पा येतात तसे पब्लिक पण येते. चला आम्ही असंच आलेलो कारण की एक राऊंड तुम्हाला दाखवणार होतो दहाव्या दिवसाचे गणपती बाप्पाचे विसर्जन. तर बघूया त्याची स्कूल सकाळी उठायचं आहे अंशूला, तर बघूया थोडंफार गणपती व्हिडिओ शूट करते, जेवढे भेटतील तेवढे. हे बघा, चला बघा आपला अजून एक बाप्पा आलेला आहे मस्त. हा नागोबा आहे मस्त ना. बघा घनसोलीचा सम्राट गणपती बाप्पा किती मोठा आहे बघा.
अंशू गेले, अंशू बोलत होता तो. हा नाही, हा आता आले मस्त. थांबा बाजूला. बाप्पा कुठे बघा, आपल्या तलावाजवळ आलो परत आम्ही. केवढे आता लाईन आहे, गर्दी बघा आता. आणि आता एक वाजला ना, एक का दीड वाजला बघा, एक वाजून गेला, एक कम्प्लीट एक वाजले बघा. आणि बाप्पा बघा कसे. हे बघा टीम भेटली बघा यांची. ए तुम्ही कुठे चाललेस दोघं? अरे सचता कुठे चाललेस? <laughs> विसर्जनाला बघा दोघे जण टी शर्ट दिल्या दोघांना मॅचिंग मस्त. बाप्पाचे विसर्जन आले ते दोघे पण. आणि इकडे बाप्पा बघा किती, हे बघा बाप्पा, हे बघा भारी वाटतात ना.
अंशुदा, अंशु इथे, अंशु इथं बघ.
इथं क्लिअर आहे ना जवळ, मस्त इथे उजेड आहे ना, इथं लाईट आहे. इकडे बघा सर्व गणपती लाईन बाय लाईन चालत बघा. इथे बघा सगळे बाप्पा आले आता. तुम्ही बाप्पा तर बघितले, हे लाईन सर्व आहेत ना, हे विसर्जनला थांबले सर्व ना गणपती बाप्पा. चला बघू पुढे बघू, चला हा चल. पब्लिक बघ इथे अजूनपर्यंत. हे बघा आता आम्ही आहोत आपल्या गणपती विसर्जन तलाव जवळ आणि विसर्जन चालू झाले बघा, सुरुवात झाली बघा अशीच. हे बघा बाप्पा
ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटा माटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा तो जीवन आमुचे, घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे. माझा मोरया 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 रे, माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया मोरया मोरया.
तर चला तुम्हाला थोडेफार मी बाप्पा दाखवले आणि आता याची उद्या सकाळी स्कूल आहे, तर आम्ही घरी निघतो जायला. हे गणपती विसर्जन बघा होतच राहतील रात्रभर ना, कारण की खूप जास्त बाप्पा आले आहेत. तर आम्ही जातो घरी आणि तुम्हाला घरी गेल्यानंतर भेटू. चला हे बघा तिकडे बघा बाप्पा कसा गोल गोल फिरते मस्त. चला चल हे बघा आपल्याच टर्नला आहे बघा बाप्पा थांबल्यात ना. चला तर चला तुम्हाला जेवढे बाप्पा दाखवले आता गणपती बाप्पा विसर्जन चालू आहेत मोठमोठे. तर बघा इथे माझ्या पाठीमागे पण आहे अजून एक बाप्पा. तर हे विसर्जन होतच राहतील रात्रभर, कारण की मोठे गणपती आहेत ते, तर टाइम लागेल त्यांना विसर्जनला. आणि आणखी विसर्जन स्कूल, <laughs> तर आम्ही आलो घरी कारण की टाइम होईल परत जास्त, लवकर उठायला लागेल सकाळी. तर हे बघा पब्लिक कुठे ना कुठे थांबलेले आहे सर्वीकडे. चल मग घरी भेटते आता डायरेक्ट ना. तर चला आम्ही आत्ता जस्ट घरी आलो, म्हणजे आता वाजले आम्हाला किती पावणे दोन वाजले घरी यायला. तर आता आहे ना विसर्जन तर चालूच राहतील, खूप अजून खूप सारे बाप्पा आहेत मोठमोठे अजून येत आहेत तिथून. आणि आम्ही थोडाफार पुढे गेलो होतो, म्हणजे आपल्या सिग्नलपर्यंत आम्ही गेलेलो, आपल्या कोपरखैरणे सिग्नलपर्यंत. तर तिथे तर आहेतच आणि लाईन वाईज लाईन मस्त बाप्पा आपले येत आहेत सर्व मोठमोठे. तर जेवढे भेटले तेवढे मी शूट केले. आणि हा तीन दिवस ब्लॉग पण नव्हता शूट केला, म्हणून मग विचार केला तुम्हाला बाप्पाची व्हिडिओ तर दाखवावी, कारण की बाप्पा आपल्याला याच दिवशी बघायला भेटतात दहाव्या दिवसाचे, आणि ते पण मोठमोठे बाप्पा.
तर आम्ही घरी आलो आणि यांची स्कूल पण आहे म्हणून घरी आलो, कारण उठायचं उद्या. आणि पावणे दोन वाजले, तर यांचं सकाळी लवकर स्कूल असते, ह्याच्या टाईम लवकर आलो. आणि तुम्हाला एक बाप्पाची व्हिडिओ दाखवली मी विसर्जन, आणि तेवढी पण जवळून अशी घ्यायला भेटली नाही, कारण गर्दी एवढी आहे ना, पब्लिक खूप जास्त पब्लिक आहे तिथे. सर्व लोक गावातली, बाहेरची लोक तर जास्त आले आहेत कुठले कुठे ना हो.
हो, आणि आमचे स्कूल पण आहे म्हणून आपण लवकर आलेलो आहे.
हां, तर स्कूल आहे म्हणून लवकर आलो, कारण की ह्यांचीच बोलला मम्मी चला मला उठायला त्रास होते म्हणून आम्ही घरी आलो. तर तीन दिवस ब्लॉग पण नव्हता शूट केला, याच्यासाठी आज थोडा छोटासा ब्लॉग करते आहे तुमच्यासाठी.
आता बघा किती वाजले, पावणे दोन वाजले.
तर आता बघा तुम्हाला दाखवते किती वाजले आहेत ते. इकडे बघा, पावणे दोन वाजले बघा, पावणे दोन, रात्रीचे पावणे दोन वाजले. तर चला आता हा ब्लॉग मी इकडेच एंड करते आहे. तीन दिवसाचा ब्लॉग नव्हता केला होता, तीन दिवस ब्लॉग शूट नव्हता केला होता म्हणून आजचा ब्लॉग शूट केला. जर तुम्हाला आता तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग, गणपती विसर्जन, दहाव्या दिवसाचे गणपती विसर्जन ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हां, आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आणि हां, अजून एक गोष्ट सांगायची राहिली मला आहे ना, मी आमच्या ताईच्या इथे काल गेली होती घरी, तेव्हा मला आपले यूट्यूबची फॅमिली भेटली होती. कुठले होते ते मला नाही माहिती, पण छोटी मुलगी आणि भाऊ होते कुठले तरी. तर ते बोलले की आपले ब्लॉग बघतायत, डेली ब्लॉग बघतायत, ते असे भाऊ बोलले आम्हाला. पण माझा काल ब्लॉगच नव्हता, ब्लॉगच नव्हता काल, तर त्यांचा राहिला म्हणजे शूट करायचा, त्या दिवशी माझा शूट म्हणजे ब्लॉग नव्हता. तर चला नेक्स्ट टाईम पुन्हा भेटतील तेव्हा आपण नक्कीच भेटू. मला असं वाटतं की आपले ब्लॉग पण चालू असतात कधी कधी, त्यांना जे बघतायत आपले डेली ब्लॉग्स बघतायत त्यांना असं वाटतं आपले व्हिडिओ शूट चालू असतात ना, म्हणजे ब्लॉग असतात त्यांना माहितीच असतात.
हम्म.
पण त्या दिवशी त्याच दिवशी माझा नेमका नव्हता ब्लॉग, तर त्याच्यासाठी मी नाही घेतला. तर नेक्स्ट टाईम पक्का जिथे भेटू तिथे आपण नक्कीच भेटू या ब्लॉगमध्ये. तर चला असाच होता आपला आजचा ब्लॉग, तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हा आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि bye bye and good night.